पिंट्या मम्मी.
अगो मम्मी.
पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही. नोकियाचा चार्जर वर सर घसराय. हा माझा नंबर एकचा पिंट्या बरं का मावशी, पहिल्या लॉकडाऊन मधलं. हो, कोणावर गेले कोणास तो कार्ट मुलखाचं जड लागते, खाऊन पण सुखी उग. हा पिंट्या, ए पिंट्या, तुझी चुन्याची डबी लई टोचायली बघ, ठेवते खाली नाही तर कंबरड कटकन मोड. हा माझा नंबर एकचा पिंट्या होता बरं का, नंबर एकचा पोरग होतं. तुम्हाला दोन नंबरचं धावते.
मास्क काढ, मास्क.
मस्कड बघा, सोशल डिस्टन्सिंग ठेव, गेला की कोरोना. मावशी हे दुसऱ्या लॉकडाऊन मधले, तेव्हापासून मास्कच घालते, सवय लागली ना. कसा दिसतोय माझा गुलाबजामुन, कसा बसला बघा, जण का छोट्या हातीत बसलाय. पिंट्या कॅमेरामन मामाला टाटा कर, टाटा कर मामाला, टाटा कर, टाटा मान, पप्पा पप्पा पप्पाला टाटा कर, टाटा कर पप्पाला.
टाटा.
पप्पा किती खुश झाले बघा ना. हो पप्पा नुसते लेकरं मोजतात. हा नंबर दोनचा आहे बरं का. पिंट्या, ए पिंट्या कुठे गेलता?
संडासला.
कार्ट लयच आगाऊ दिसते कडे. कुठे गेलता?
संडासला.
तरी म्हणलं इथं आल्यापासून वास कशाचे येत होत. अरे अशी कामं सकाळी सकाळी आटपून घ्यायची असतात, म्हणजे दिवसभर मूड फ्रेश राहतोय. बरं का. पोरग मावशी माझ्याकडे बघून थोडंसं घाबरले.
पोरग माझ्याकडे बघतोय, विचार करतोय, म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते. दिसते का नाही?
दिसती.
लय जवळ नको टोचल बघ. पोरग म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती, पण त्याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून. पिंट्या वल लागायला रे, मुतलं बितलं नाही ना? तसं काय करू नको बघ, साडी आज डायक्लीन करून आणली. काय सांगावं मावशी, पोरग किती महिन्याचं असेल, किती महिन्याचं असेल? अहो आत्ताशी सहा महिना झालाय, पण लेकराचं नाव पण नाही ठेवलं आणखी. एवढं गुणाचं लेकरू मावशी, पण कुणाची दृष्टी लागली का काय कोणास ठाऊक. सकाळपासून पोरग रडायचंच थांबना गेलं. कुणाची नजर लागली का काय कोणास ठाऊक, लेकरू रडायचंच थांबना. आवाज दे त्याला, आवाज दे. सकाळपासून पोरग रडायचंच थांबना गेलं. हे सकाळपासून पोरग रडायचंच थांबना गेलंय बरं का. काय सांगू. शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली पोरी ते पोरला पिंकू ग्रॅप बॉटल बॉटल म्हणते ते पाजून बघ, पोरग रडायचं थांबल. खोटं सांगत नाही बरं का मावशी. म्हातारीचं ऐकून पोरला चांगली दोन बाटली पाजली.